तर मस्तपैकी जवळा रेडी झालेला आहे, छान मस्त आतमध्ये त्यामध्ये आंबा घातले. तर आज आम्हाला आगोटची आठवण येईल, कारण आगोटच्या टायमाला अशी म्हणजे एप्रिल मार्च एप्रिलच्या टायमाला जास्त करून आंबा असतो खजवालामध्ये. खजवाल बोलतात आमच्याकडे, खजवाल. एक नंबर झाला आहे एकदम. ट्राय केला थोडासा सुकवून सुकवून मस्त लागतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारची वेळ आहे आणि आज आमच्या गावामध्ये भरपूर दिवसानंतर आलेली मच्छी. तर मच्छीमध्ये काय आहे, या सीझनमध्ये खास करून जवळा येतो आणि जवळा सुटसुटीत फडफडीत मस्त जवळा आलेला आहे, तो आज आई घेते. तर मग दुपारनंतर खास करून त्याचा बेत होतो, म्हणजे आम्ही बनवतो आणि ते संध्याकाळसाठी कामाला येतात. आणि खास करून मावरेवाले दुपारीच येतात 2च्या नंतर, कारण होड्या सकाळी येतात आणि लगेच दुपारपर्यंत येतात. इकडे आई आहे आणि आई म्हणते जवला घ्यायचा. तर जवला किती घेतलेस बघ?
हा, 20 रुपयाचा.
20 रुपयाचा. एसीचं 2 वाटा घेतो आम्ही. तर हा वाटा परत का
अच्छा, हा आता हातला बारीक केलास तू.
जवला केसीत नाही येतं. आणि ही टोपली भरून कितीला पडतं भूषण?
600 रुपयाचा.
600 रुपयाची टोपली पडतं. संध्याकाळी बनव काय ते. आणि ही घेतलेला आम्ही जवला, बऱ्याच दिवसानंतर मच्छी आले नाही.
हो, बरेच दिवसांनी आले ते, आज खजवार घेतला हो.
हां बघा, आता हा फ्रीजमध्ये ठेवायचा काय?
आज फ्रीज मध्ये तर नंतर आता बघता घालता येतात ना घालता.
घालशील कधी मग संध्याकाळी? नंतर घालू थोड्या टायमानंतर, जरा काम चालू आहे ना.
हम्म.
आमची इकडे चूल होती, ती चूल असं सध्या काढलेली आहे आणि इकडे भिंतीचं काम चालू आहे, तर हे होईल कदाचित. तर आता उजेड किती चांगला आहे, नाही तर घर झालं होतं माझ्या, त्यामुळे उजेड कमी यायचा. पहिल्यांचा घर छोटा होता. आलोय आमच्या नेहमीच्या स्पॉट होते जिथे आम्ही व्हिडिओ अपलोड करायत असतो. तर इकडे बघा, कोकणातला हापूस आंबा सध्या रेडी झालेला आहे आणि मार्केटमध्ये चाललाय. इकडे पेट्या भरायचं काम सुरू आहे बघा. तर हा सध्या मार्केटला, वाशी मार्केटला 5000चा रेट चाललाय, 4 डझनची पेटी. तर हा बघा, जर कोण असेल आपले सबस्क्राईब मंडळी, त्यांना घ्यायचं असेल एवढ्या रेटला पण सध्या नवीन माल, तर आम्हाला सांगा, नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवू. रत्नागिरी हापूस एक्सपोर्ट क्वालिटी आहे बघा, A1 quality. आमच्याकडे खूप मोठ्या मोठ्या बागा आहेत गावाकडे, अशा पूर्ण अख्ख्या डोंगरच्या डोंगर, खाडी समुद्रकिनारी असे आहेत ना असे डोंगर. तर हा अरबी समुद्र आहे इकडे, याच्या बाजूला लवकर येतात हे. हा सॉर्टिंग करणार ना यातला.
हो, यातलं सॉर्टिंग होणार.
हा झेला बोलतो त्याला, झेला.
भरने का भात हो गई तो भाग नीचे करना.
टोपला असतं असं वरती, त्यातनं काढायचं असतं. आणि इकडे आमचे सुरेश मामा पण आहेत भरायला, इथे काम करतात ते. ते ह्या कंपाऊंडमध्ये ते वर्षाच्या 12 महिने इकडेच काम करतात.
सीझन सुरू झाला आता, फुल फुरसत नाही आता, पेट्या भरून चाललं ते बघा.
माझी भारी.
आमच्या गावामध्ये आल्या शेंगा विकायला. पोरी विकतात संध्याकाळच्या, कधी भाजी, कोथिंबीर, मुळा, कधी शेंगा. आता शेंगा आल्यात.
आहे बघून ते कसे हातात हात्या.
भाड्या घेऊन आल्या ते
पाच पाचच आहेत सगळ्या. कशी हवी ती घ्या जरा.
चांगले आहेत.
काय सोडले ना आठशे तरी पाचशे.
पाच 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 दिल्यात ना. कितीला बघा, एवढ्या शेंगा गावाला 10 रुपयाला मिळतात.
हे बघ.
आता आमच्या गुलाबाच्या झाडात पण कावल्या आहेत त्या, त्या बघा तिकडं.
हो, ते तिकडे झाले आहेत.
कितीला हो?
हे तुम्ही आवाज देता ना तशा लगेच बोलायचं 10 रुपयाला शेंगा 10 रुपये.
हा, असा लगेच बोलायचा, नुसतं शेंगा नाही, पैसे पण सांगायचं.
शेंगा घ्या शेंगा, 10 रुपयाला एक जुडी.
हा,
शेंगा घ्या शेंगा, 10 रुपयाला एक जुडी.
तर मुली खूप हुशार झाल्यात. त्याला सांगितलं शेंगा काय शेंगा बोला, पुढे 10 रुपयाला पण बोला, त्याचा बोलत चालला आता. आणि आमचं गाव खूप मोठं आहे, त्या गावात पूर्ण विकतात, म्हणजे समना सगळ्या. आपल्या पण दुसऱ्या व्यवसायात बिझी असणार आहे. आपण ह्या वर्षी आंब्याचा पण करणार आहोत. ते तुम्हाला आंबे दाखवले, मी आज गेलेलो तिकडे व्हिडिओ अपलोड करायला, तर ते आंबेसुद्धा यावर्षी आपण तुम्हाला सप्लाय करणार आहे. अजून बघूया कसं काय, किती काय मार्जिन आहे, काय आहे, कसं काय ते तुम्हाला सांगेन नंतर. आणि कितीला पडतंय, काय डझन वगैरे, साईज काय असणार आहे. आईने आणले चहा, गावचा कोरा चहा. तू प्यालेस?
हो, मी घेतली मग अशी.
ओके.
आता तापवलेली मला घ्यायची आहे.
हां, आपला दिवस आहे सध्या घरामध्ये जातं ना काम करताना सगळं.
हो, ते आता काय कामा आता घरातल्या ते
सकाळी तर आम्ही किती वाजता उठतो? 6 वाजता. आई तर लवकर उठते, आई 5 वाजता उठते, मी 6 वाजता उठतो.
5 वाजता. हां.
उठल्यानंतर मग सगळं पाणी भरणं तिथून सुरू होतं काम ते संध्याकाळपर्यंत. आला आला त्या साईडला बघा, असा इकडे आमचा परसा होता, तो परसा पण तुटलेला. ह्या टायमाला असे विटा मांडलेत, विटावरती अशी आईने विस्त पेटवली इकडे. आता आणि ढगाची बघू, संध्याकाळची थंडी पडायला लागली. शेंगा तुरीच्या कधी भाजी करायची?
तुरीच्या टपटपीत भाजी करायला इथं होते चार त्या कुठल्या त्या. आंबे मस्त तयार झाले आपल्या आंब्यासारखा आहे ना कलवासारखा.
आपला आंबा असाच असतो, जास्त मोठी साईज नसते, सेम साईज आहे आमच्या आंब्याची.
असाच असा अगदी सेम.
पण असाच आंबा चांगला, कारण तो आंबा शक्यतो धागे निघत नाही आतमध्ये.
हट
काय होतं त्याला आई तयारच आहे म्हणजे बाटाला.
तयार झालाय बघ, फुला फुला आहे.
आता काढल्या त्या.
टाकतात
आमची धाकटी आई आले आणि काय आणलं नाही, ही गावची वांगी.
वांगी.
आई म्हटली टेस्ट कर, नवा कर.
आणि ह्या शेंगा घेवडीच्या.
शेंगा घेवडीचे आणलं ना.
सुकटामध्ये चांगले होते नाही?
हो मस्त.
हो भारी.
सुकटा ही वांगी आणि ही अशी काय वेगवेगळं काय घालायचा.
आणि काळी वांगी नाही आणली.
नाही, ती ही मस्त आली पण.
हो हो, ते
ती काळी वांगी पण आहे.
हो, दोन प्रकारची आहेत.
जण आणली तीस ना, त्यातलीच ना.
ते मी आणली होती, दोन आणली होती.
आणि टॅमॅटो अगदी लहान लहान बारीक एवढी होतात.
हा हा.
हो, ती आता बारीक बारीक आहे.
खजवाल कमी आंबा जास्त खातात माणसं खजवालातला नाही.
हम्म. आणि शिला खजूर कधी लय भारी लागतं.
मस्त आहे. आता खजवाल निवडायचं असेल तर काय बघायला लागतं याच्यामध्ये?
त्यात कुठे इचडी काय ती असतं बारीक नाही म्हणजे.
इचडी आहे. इचडी म्हणजे काय? ती एक वेगळी खजवालात ती एक असतं, तिला काय बोलतात, इचडी.
इचडी बोलतात काय.
हां, तर ती असतं, त्याच्यासाठी ती निवडायला लागते. बघायला लागतात म्हणजे आहे काय, बारीक बारीक असतात त्या,
ह्याच्यात नाही आहे पण कधीतरी असतात त्या.
असं निवडायचा. हा काढो मासा यातला.
कशाला?
हो, बारका मासा आहे. आई तिकडे निवडून देतो ना एका साईडला, मी पण चेक करतोय, रिचेक करतोय, रिचेक.
त्याबद्दल भारी आता नाही एवढे.
आता इकडे येत नाही नाही पहिला किती इकडे यायच्या
आज खजवाल पण असा म्हणजे मेंगळ्यासारखा आहे खजवाल.
म्हणजे अजून फडफड पाहिजे होता,
फडफडीत असतोय पण ते खजवाला परी आहेत, कधी येतं चांगला मेंगटला चांगला.
कधी नरम व्हायचा मेंगे बारा
हम्म. हम्म.
2-3 वेळा धुवून घे चांगले. मग कधीतरी मोठला करी आई ती माल्याही करते ना तसा पाना आणून ती बोलली सांगतो रेसिपी कशी करते.
हम्म. पाना आणून बोंडीची नाही तर.
आज आमच्या मनीची मजा होणार आहे. तिला शिजवायचं ना वाट नाही बघायची, डायरेक्ट अशीच तिला पाहिजे कच्चा.
धर, खा.
किती खाताय तू सारखा सारखा. स्वच्छ धुवून घ्यायचा, तसं साफच असतो तो
हम्म. तर त्यात घाण कशी असते बाबा पावसाळ्यात, तो दर्या गदाल तर ना त्या टायमाला पान पातेरा येतं.
तेव्हा.
आता नाही, आता चांगलं असतात खजूर.
तू बघितली मागं बोलत होतीस ना ते तुम्ही रानामध्ये काय चेपून ठेवायचे का काय ठेवायचे, ह्यातलं पण ठेवायचे
रानात ते हो बा ते म्हणजे तेव्हा बाबू आळ्या एसवीला जायची ना, फाट्याला नाही, एसवीला गोयले घेऊन सुकटी सुकटाना मग तेव्हा खजूरा भेटायची.
फाट्याना. मग ते येताना
मग ती खजूरा आणायची ना, मग कुंब्याची नाही तर बोंडीच्या पानात मग त्याला धवायची आणि भाकरीत चटणी बिटणी घेताव ना, मग ती चटणी त्याच्यात कालवायची ना, ते बारीक कुटक्या जमायची त्याच्यावर, मग तो टाकायचा असं मोठला बांधायचा ना.
परपदून.
हं.
आमच्याकडच्या गावातल्या लोकांची पूर्वीची वेगळी लाईफस्टाईल होती. आता सगळे स्थलांतरित झालेत आणि जुनी माणसं पण राहिली पण आहे. पूर्वी लोक गोयले काढायचे रानामधून अगोदरच्या टायमाला, विकायला न्यायची वेशवीमध्ये.
विकायला पण
वेशवी तेव्हा बाजारपेठ होती, तिकडे आड्याला वगैरे तिकडे मासे त्या बदल्यात घ्यायची, म्हणजे देवाणघेवाण असायची.
याला
एखादी वस्तू जशी त्या बदल्यात वस्तू घ्यायची, पैसे हा विषय नव्हता तेव्हा. तर त्या टायमाला आई जायची, ते आम्ही लहान असायचो तेव्हा, तर तेव्हाची गोष्ट सांगते. मोठला असायचा म्हणजे येताना त्यांनी भाकरी नेलेली असायची, चटणी नेलेली असायची. मग त्या ह्या खजवलामध्ये चटणी मिक्स करून ती बनवायची मोठला आणि खायचा.
बनवायची. त्या सासरोच नाही ना, त्या काय सासरा जास्त काय आहे ते नाही.
सासरू असणे असायची तेव्हा.
मग ते इष्टी भेटवायची तिथं त्या बाईवर समजा होती तिथे समजा बाईवर.
अहमदाबाद.
आणि कांदा कापला आतमध्ये का आहे कडवायला, तेल टाकताय.
पण कढीपत्ता कसा चांगला असेल तेवढा चांगला, जास्त असेल तेवढा चांगला ना.
हम्म.
त्या कढीपत्त्याचा घमघमाट एवढा आहे ना, विचारू नका. आता इकडेच आहे
हा, तू इकडे आली.
<laughs> आमचे माले
तू इकडे आली यावेळेस
हलवतो जरा,
लावली,
मस्त धजावले
लावली
धजावते.
मसाला
हा मसाला आमचा घरगुती घरगुती मसाला कळला ना.
आता काढील तर नाही झालं. काढलं.
फायनली ऍड केला जाऊला. आणि आतमध्ये आहेत आंब्याच्या करबोट्या, कलमी आंब्याच्या करबोट्या.
होईल का?
मस्त बघा, एकदम फ्रेश आहे जवला. सध्या आंबा रेडी होतोय ना, तर एकदम मस्त थोडासा तयार आंबा घातलाय. तुला नाही लागेल लवकर आपल्याला. सुका घालायचा ना,
हम्म.
मीठ घालूया, अंदाजाने मीठ घालायचं. कळायला चांगला शिजता मग पण लवकर. बस. आणि हा बसला बघा वाट बघायला, त्याला द्यायचं आहे शिजल्यावर, पण त्याला धीर नसतं, कच्चंच खायचं असतं त्याला. आणि खास करून इस्त पेटवली की धगाशी बरोबर सकाळ संध्याकाळ थंडी पडते सध्या ना. वा, तांदळाची भाकरीशी चांगलं लागेल. पाणी थोडंसंच घातलंय किंचित शिजायपुरता, आणि 5 मिनिटात होऊन जाईल ना,
हो, आता होईल पटकन, लगेच होत होतं काय तर शिजेल.
लगेच होता. सुका झाला एकदम.
शिल्लक
आंबा शिजला का?
शिल्लक.
उचलून ठेवूया आता. नॅचरल गॅस बंद. सुकवून सुकवून मस्त लागतो तो.
उद्या सकाळ सकाळचं
सकाळ सकाळ सकाळी टाइम नाही भेटत ना कधी, कामाला लागतो तुमचे. बसले वाटतं दोघं मैतार मैतार बसले, मैतार बसले दोघं
तो येतोय ना समय बा इथं. आणि माझे तर दोस्त हात.
दोस्तार. आई करते भाकऱ्या तांदळाच्या.
मियाव काय मियाव.
जवळा दिलास?
जवळ घेतला का ये ये ये.
ई ई मनी मनी ई ई.
हा हा, इथं बघ, इथं बघ, हा बघ हा.
पहिला हा जेवणार, नंतर आई जेवणार आहे. तर मस्तपैकी जवळा रेडी झालेला आहे. छान मस्त आतमध्ये त्यामध्ये फक्त आई मिरची नाही घातली पाहिजे यामध्ये, घाई झाली आम्हाला, मिरची घालायची असते. तर आम्ही आंबा घातले. तर आज आम्हाला आगोटची आठवण येईल, कारण आगोटच्या टायमाला अशी म्हणजे एप्रिल मार्च एप्रिलच्या टायमाला जास्त करून आंबा असतो खजवालामध्ये. खजवाल म्हणतात आमच्याकडे, खजवाल. सुपर के डुपर के ऊपर. <laughs> आंब्याचा नवा करतो खरोखर आहे, एवढा भारी झाला ना, नुसता आंब्याचीच खावा एवढा भारी.
आंब्याचा.
तर गावाकडे तर सीझन सुरू आहे ना आंब्याचा आई.
हो, पहिला पहिला आंबा खाता. आणि शिला आंबा ना, ह्याच्यात आंबा किती टाकला म्हणजे शिला आंब्याला चांगला म्हणजे चव लागतो खजवलाच्या टायमाला.
नवा. चवदार लागतो. आता मी येतो जेव्हा बसलो या जेवायला.
या जेवायला चावल खायला.
संध्याकाळचं दमलंय भाकऱ्या. आणि इकडे मसुराची डाळ काय खाते, मुगाची ना, त्या शेवग्याची शेंगा घातल्यात.
मुगाची शेंग टाकून.
त्या काल आणल्या त्या, हे दुसऱ्या, आज आणल्या त्या दुसऱ्या. त्याची भाजी वेगळी करू तेलकुटाची काही ते.
हे ते गुळाचे आता काय असं कामात हवं ना, मग तो काय घाई घाई.
सध्या कामाचा होता नाही करायला भेटणार नंतर. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आईच्या आजची रेसिपी, खास करून जवळा. आमच्या गावाकडे एक दिवसाआड अशी मच्छी येते, केळशीमध्ये तर दररोजच येते बोटी गेल्या की, आणि जवळा जेव्हा यायला लागतो तेव्हा खूप सारा येतो. मग ते सुकवतात कातळावरती. तर केळशीमध्ये महिला सुकवून मग ते जवळा विकतात, पण कोलीम बोलतात त्याला. तर फ्रेश जवळा खायची मजा वेगळी असते. आणि ह्या टायमाला आता आंबे वगैरे होतील ना, तर आंब्यात जवळा घालून ते खायची बनवायची आणि मजा वेगळी असते सगळी. तर गावाकडे तुम्हाला अशा साध्या सिंपल रेसिपी आईच्या आजच्या दाखवत असतो मी तुम्हाला. तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली? तुम्ही गावाकडचे असाल, कोकणातले असाल तर तुम्ही हा व्हिडिओ रिलेट केला असेल, आणि जे नाही आहेत कोकणातले किंवा आपले तरी मंडळी व्हिडिओज बघणारे भरपूर लोक असतात वेगवेगळ्या ठिकाणावरून, तर त्यांना एक गावाकडची एक पारंपरिक रेसिपी कळते आणि कशा प्रकारे बनवतो वगैरे ते बघायला मिळतं. गावच्या कोकणातल्या आमच्या गावाकडच्या रेसिपी अगदी साध्या सोप्या आहेत, कमीत कमी साहित्यात बनणाऱ्या आहेत, पण त्या बनतात ना त्या एकदम टेस्ट त्याची एकदम भारी असते. सो तुम्ही सुद्धा जरूर करून बघा. गाव तुमच्या बाजारात वगैरे कधी असेल तर तसं बनवून बघा, आंबा वगैरे घालून मस्त लागतात. तर हा व्हिडिओ संपवतो तिकडे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you.